कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील सोमठाणा इथं अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या भागाची आज सकाळी पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असून एक गुंठा जमिनीचं नुकसान देखील देण्यात येईल अशी ग्वाही कृषीमंत्र्यांनी शेतकऱ्यांना दिली. बदनापूरचे आमदार नारायण कुचे यांनी देखील शेतकऱ्यांच्या समस्या कृषीमंत्र्यांसमोर मांडल्या. खरडून गेलेली शेतजमीन, वाहून गेलेली पिकं, पशुधनाची झालेली हानी, विहिरी या सगळ्याच बाबतीत मदत देण्यात येईल. त्याचबरोबर ई पीक पाहणीची मुदत वाढवून दिली जाईल असं भरणे यांनी यावेळी सांगितलं.
जालना जिल्ह्यामध्ये आज आज अखेर साधारणतः दोन लाख चोपन्न हजार हेक्टर, एकरात जर विषय विषय करायचा झाला तर सहा लाख पस्तीस हजार एक शेती एकराचं नुकसान हे माझ्या शेतकऱ्यांचं हे जालना जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. मागाशी ते हेक्टर दोन लाख चोपन्न हजार हेक्टरच्या ऐवजी मी तुम्हाला एकरात सांगतोय की सहा लाख पस्तीस हजार एकराचं नुकसान नुसते एकट्या ज्या प्राथमिक अंदाजावर जालना जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. त्यामुळे इथं इथं सगळे महसूलचे अधिकारी आहेत, कृषी विभागाचे अधिकारी आहेत, यांना माझ्या स्ट्रिक्ट सूचना आहेत. ह्या तालुक्यातल्या ह्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांचा एक ज्याचं अतिवृष्टीमुळे नुकसान झाले त्याचा एक एकराचा पंचनामा सुद्धा राहिला गेला नाही पाहिजे. आणि त्यात त्या सगळे शेतीचे पंचनामे प्राथमिक अंदाजानुसार सहा लाख पस्तीस हजार एकराचं नुकसान हे खूप मोठं नुकसान या जालना जिल्ह्याचं झालेलं आहे. नुक आपल्या पंचनाम्याचं काम नुकसान भरपाईचं सुरू आहे, ते काम लवकरात लवकर येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये ते कसं पूर्ण होईल, ते काम पूर्ण झाल्यानंतर येणाऱ्या काम ते पूर्ण झालं की दहा दिवसात किंवा दीपावलीच्या पूर्वी इथल्या शेतकऱ्याचं ज्याचं नुकसान झाले त्याला प्रत्येकाला ही मदत शासनाच्या वतीनं ही दिली जाईल. कुणी शेतकरी त्यामधनं वंचित राहणार नाही.
जालन्याच्या परतूर तालुक्यातील गोळेगावात मंत्री पंकजा मुंडे यांनी नुकसानीची पाहणी केली. गोळेगावात मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. यामुळे गावातील नागरिकांना लोणी या गावात स्थलांतरित करण्यात आलं होतं. या पुरामुळे गोळेगावात मोठं नुकसान देखील झालंय. या नुकसानीची पंकजा मुंडे यांनी पाहणी केली. यावेळी भाजपा आमदार बबनराव लोणीकर हे देखील उपस्थित होते.